2024मध्ये ट्रेंडिंगमध्ये असणारे ब्लाऊज डिझाईन आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडलास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. असे नवनवीन पॅटर्नचे तुम्ही ब्लाऊज स्टिच करून आपल्या साडीचा लुक अधिक अधिक सुंदर व आकर्षक बनवू शकता. साडी किती सिंपल असली तरी ब्लाऊजमुळे आपल्या साडीचा लुक अधिकच उठून दिसतो. त्यामुळे ब्लाऊज स्टिच करून घेताना तो अगदी व्यवस्थित स्टिच करून घ्या आणि आपल्याला आवडीप्रमाणे ब्लाऊज डिझाईन देखील करा. यामुळे आपल्या साडीचा लुक सुंदर व स्टायलिश दिसू लागतो. याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही वर्क लेस देखील करून घेऊ शकतात किंवा तुम्हाला वेगवेगळ्या थीममध्येही तुम्ही वर्क करून घेऊ शकता. यामुळे आपली साडी व ब्लाऊज दोन्हीही खूप सुंदर दिसतो व आपणही आकर्षक दिसू लागतो. नवीन अरवी वर्कमध्येही तुम्ही असे ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला जर डिझाईन आवडले असेल तर आपले व्हिडिओ अधिकाधिक मैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही असे वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज डिझाईन स्टिच करून घेता येतील. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब नक्की करा.